खरात
तर दिला आता म्हणतात दोन प्रमाणपत्र सात
काय अपंगच आहे तुम्हाला?
अपंग कर्णबधिर तर माझं एकवीस पर्यंत आहे आणि दोन हजार पंधरापासून आहे.
झेडपी सीओ कडे का?
पण आणि आयुक्त साहेबांना पत्रही दिले आहे आणि ते आपल्या पशुसंवर्धन विभागामध्ये ते पण मला टेम्पररी काम करतात दोन हजार चोवीस पर्यंत एक आठ दोन हजार चोवीस पर्यंत
याचा फोन लावून लावले का तुम्ही फोन? एक मिनिट, मी डाव्या बाजूला कोणी अलाउड नाहीये, सगळे तिकडे बसा बसा. तालुका मंडलाध्यक्ष समोर बसा ना. मी कशी बसते तुम्हाला चलबिचल होते की पाच मिनिटात बडबड करायला लागता, वळवळ करायला लागता. मी कशी तासन तास खुर्चीवर बसत असेल जरा माझा विचार करा. तुम्ही पण इज्जत करायला लागते ना ते काम करेल त्याची. हे बघा कसे उभे राहतात तासभर. तुम्हाला त्रास होत असेल तुम्ही बसू शकता. वयामानाप्रमाणे तुम्हाला पदावर एक दिव्यांग मुलगा आहे, कर्णबधीर आहे, तर त्याचं निवड निवड झाली होती. आयुक्तांचे आदेश आहेत, सगळं आहे, तरी त्यांना जॉईन का करून घेत नाही आपण? आयुक्तांचा आदेश पण आहे ना आपल्याला.
नाही मॅडम, आयुक्तांच्या आदेश.
तर एक मिनिट हा, मी चेक करते कुठे आयुक्तांचा आदेश.
यवतमाळला पण ऑर्डर
नाही, तुमचं जर आयुक्तांचा आदेश मिळाला पण तुम्ही
दिल्या ना नाही आयुक्ताचा आदेश.
टेम्पररी डिसेबिलिटीसाठी जॉईन करून घेतलं असेल तर टेम्पररी, तर त्याचा विचार करावा आणि मला ते रिपोर्ट करा काय आहे ते. ओके,
तर आम्ही डॉक्टरला विचारलं, ते डॉक्टर साहेब म्हणजे सहाव्या किंवा सातव्या तास म्हणला कायमस्वरूपी देतो आम्ही. तर आम्हाला सुरुवातीला दोन हजार पंधराला दिलं होतं ताई, त्याच्यानंतर सतराला दिलं, आता ते एकवीस पर्यंत.
बरं, मग आता बेटा तुला कधीच कायमच राहणार.
आता कायम आता आम्ही जाऊन भेटलो तर ते म्हणजे जर तसा शिवसाहेबांना जर तसा सहीनं आदेश दिला त्यांच्या की कायमस्वरूपी द्या, तर आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी देतो. हां.
केस तू फॉलो कर आणि त्यांना मदत कर. मी लावून नाही, आता नाही, आता तुम्ही सीओला ते पत्र घेऊन जा. तू सीओशी बोल की त्यांचं कायमस्वरूपी आहे, कायमस्वरूपी नाही असं आढळलं तर काढून टाका, पण आता त्यांना जॉईन करा. चल प्रशांत,
पाठवून द्या म्हणले ते, त्यांनाही विषय माहिती नाही.
एक जण बोला. मी तहसीलदारला पाठ बोलते आणि पाठवते. कुठ तपोवनला बसलेत ना तिकडे, मग कलेक्टर ऑफिसमध्ये कोण आहे जबाबदार त्यांना भेटायला सांगा त्यांना. ठीक आहे, मी बस भेटायला सांगते आणि तहसीलदारला सांगते यांचं मला रिपोर्ट करा की ह्याच्यामध्ये काय विषय आहे.
ते असताना बोललो होतो आम्ही.
तुम्ही जरा तहसीलदारकडे हा विषय पाठवा. हां ठीक आहे.
आशीर्वाद काय काय तुम्ही असं सांगा की मी
तहसीलदार आहे.
ते वागणुकीचा मुद्दा नाही. तुला काय करावं? पाय कडे घालायचं
एक दीड महिना झाला
तर त्यांना त्यांना मदत करा तपासून. बसा आता मी सगळ्यांचं करते. बरे.
आणि नगरसेवक घेऊन ठेवले, पाईप टाकले, चेंबर टाकले, अद्याप ते रोड केले नाही आणि त्या Election पण दिलं नाही.
नाही माहिती.
त्याच्यामध्ये.
या संदर्भामध्ये बैठक लावायची आहे मला. सीओ आणि जिल्ह्याचा अधिकारी कोण आहे, पाणी पुरवठा योजनेचा अधिकारी कोण आहे, सगळे अधिकारी पाहिजे. नसेल तर मी हक्कभंग आणि सस्पेंड करेन एकेकाला. नाही नाही, ते आता मला नका सांगू. तारीख घ्या, मी लावते बैठक. ठीक. आता बैठकीत हे सगळे मला व्हिडिओ आणि फोटो फोटो काढून द्या मला. ते पाच दहा गल्ल्यातले फोटो तयार ठेवा बैठकीपर्यंत, मी लावते.